पुढे बघा कॅमेराकडे. काय सांगाल दादा, एकंदरीत सध्याची जी परिस्थिती आहे, मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील, काय भावना आहेत?
मराठा आरक्षण म्हणजे एक आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आज जे आमचे नेते जे आहेत ते शंड आहेत.
वा,
त्या शंड नेत्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, आमच्या आया बहिणीला रस्त्यावर उतरावं लागतं, आमच्या लहान मुला छोट्या छोट्या मुलांना रस्त्यावर उतरावं लागतं. या शंड नेते निर्णय घेत नाहीत, त्यामुळे आम्हाला फक्त हे आजचे दिवस बघायला आलेले आहेत आम्हाला. आज हे आमचे पहिलं बलिदान आमचं कैलासवासी अण्णासाहेब पाटील, नंतर कितीतरी बलिदान गेलेत, तरीसुद्धा आणखीन बी नेत्यांना झोप त्यांची झोपेतून उठलेले नाहीत ते. मराठा खूप खूप थंड आहे, शांत आहे मराठा, पण तेवढाच उद्रेकसुद्धा मराठाचा होऊ शकतो हे सुद्धा सरकारने ओळखून घेतलेलं आहे. आता ते आता म्हणजे महिनाभर त्यांनी वेळ मागवला, महिनाभर वेळात त्यांनी मागून सुद्धा काही केलं नाही आणि आज 2 दिवसापासून त्यांनी मिटिंग लावलं होता, त्या मिटिंगमध्ये काहीही त्यांचं आणखी तथ्य निघालेलं नाही त्यांचं. तर मी सांगू शकतो की मग नेत्यांनी हे आता हे आपले एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब हे नुसते नाटकं करायलेत फक्त.
बरोबर.
1 महिना द्या, 2 महिने द्या. आता ते अजितदादा कुठून आणला, मधातच घेतला ते अजितदादा, काय गरज होती हो? बरं घ्याय नका, आमच्या उरावर बसायला घेता का? अरे तुम्ही तिघं जण मिळून घ्या ना, दुसरे विरोधक नाही आले तर नाही आले, हां, आणि तुम्ही तिघं जण मिळून घ्या ना, तुम्हाला सत्तेवर बसेल ना, तुम्ही सत्तेवर बसलात ना, मंत्री, आमदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तुम्हीच आहेत, मग तुम्ही दुसऱ्याला काय विचारता?
वा वा,
घ्या ना निर्णय, तुम्ही द्या लगेच झटपट, सगळे सोयरे आरक्षण तुम्ही लगेच झटपट तुम्ही देऊ शकता. पण ते त्यांची इच्छा नाही आहे, इच्छाशक्ती या विरोधकाची बी नाही आहे आणि शासना सत्ताधाऱ्याची सुद्धा इच्छाशक्ती नाही आहे.
तिथं आश्वासन कशाला दिलं तर सत्ताधारी
आता जरांगे पाटील आता सर्वात जास्त आमदार खासदार मराठा समाजाचे आहेत, पण जरांगे पाटील हे नेतृत्व करतात, गरजवंत मराठ्यांचं नेतृत्व आहे. तर आता तुम्ही पाहिलं असेल त्यांच्या पाठीमागे खूप काही आमदार खासदार नाहीत. याला आता या रॅलीमध्ये पण हार्डली एक दोन भेटले तर भेटले, पण मुश्किल आहे.
राजकीय शक्ती नाही,
तर
स्वार्थासाठी ते बी आम्ही मोजित नाहीत त्यांना,
काय सांगाल, हा जो मराठा समाज आहे, मराठा समाज आहे या रॅलीमध्ये आहे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
कुणाला मोजित नाहीत आम्ही.
जर अशीच परिस्थिती राहिली तर येणाऱ्या विधानसभेमध्ये काय म्हणजे कशा पद्धतीने बदल घडू शकतो आणि करायला पाहिजे, काय वाटतं?
विधानसभेमध्ये दादाजी आम्हाला आदेश देतील, बाप तो बाप म्हणतात ना, बाप तो बाप रहेगा, तसं आमचं काम राहणार आहे. विधानसभेत जे जे चांगले चांगले म्हणतात का आम्ही आहेत म्हणून, तर दादांनी जे आदेश दिला समजा ह्यांना हे करा, तर तेच आदेश. आणि कुठलाही ते मंत्री मग मराठा असं बघणार नाही आम्ही, काहीच नाही. दादाचा शेवट अंतिम आदेश राहणार आणि आम्ही पूर्ण मराठा समाज तोच आदेश पाळणार.
आता घोडा मैदान दूर नाही, 13 तारखेला कळूनच जाईल.
हो.
सर हे
आरक्षण का देत नाही सरकार? आरक्षण का देत नाही
बोला.
सरकार? आरक्षण का देत नाही आम्हाला, हे विचारायचं मला तुम्हाला.
मला नका विचारू सर, तुमचा आवाज आम्ही सरकारपर्यंत.
नाही नाही नाही, तुम्हाला मी सांग, तुम्ही म्हणता ना प्रत्येक वेळेस, तुम्ही काय म्हणता प्रत्येक वेळेस मनोज जरांगे पाटलाच्या विषयी तुम्ही बोलतात, सरकार का देत नाही ह्याच्यामुळे आम्हाला विचारा ना तुम्ही.
येस,
सरकारला हे कळत का नाही की गोरगरिबाचे लेकर आज रस्त्यावर आलेत, पावसाचा दिवस आहे, सगळे लोक रस्त्यावर उभा आहेत का? मग सरकारने हे सगळ्या समाजासाठी लक्ष द्यावं पाहिजे ना.
त्याच्यासाठीच ही रॅली आहे. मराठा जो समाज आहे त्यांनी बदल घडवणं गरजेचं आहे.
हा हो आहे.
येणारं इलेक्शन आहे, विधानसभा आहे, त्यामध्ये योग्य अशा उमेदवाराला जरांगे पाटील म्हणतील त्या उमेदवाराला निवडून द्या, बदल घडून येईल.
हे प्राध्यापक ह्यांना
हो, जरांगे पाटील म्हणलं ना ते आमदार नाही खासदार सगळं सरकार पाडू शकतो आम्ही. एवढा खंबीर आहे मराठा समाज.
एक मराठा
सरकार पाडू शकतो सरकार.
तुम्ही जे प्रश्न विचारला ना की एवढे मोठे तुमचे खासदार आणि आमदार मराठा समाजाचे आहेत, पण जरांगे पाटलाच्या बाजूने आहेत की नाही माहीत. मान्य आहे, खासदार आणि आमदार हे मराठा समाजाचे आहेत, परंतु ते प्रत्येक पक्षामध्ये विखुरलेले आहेत, ते पक्षाच्या नेतृत्वाखाली दाबले गेलेले आहेत. ते फक्त स्वतःचा स्वार्थ आणि स्वार्थ पाहतात. गेली 60-70 वर्षापासून ह्याच 30% मराठा समाजामुळे सर्वसामान्य 70% मराठा समाजाला अन्याय सहन करावा लागत आहे. म्हणून आता एक सर्वसामान्य फाटका माणूस आमचा पुढे आलेला आहे. कुठलाही मॅनेजपणा नाही, कुठल्या जीवाची पर्वा न करता तो आला आणि त्याच्या मागे 70% समाज उभा टाकलेला आहे. जर या 13 तारखेला शासनाने नाही मान्य केलं, उद्याच्या 13 तारखेला 13 जुलैला, तर जरांगे पाटलाने असं ठरवलेलं आहे की सर्व समाजाला विचारून, दलित समाज, मुस्लिम समाज आणि सर्वसामान्य मराठा समाजाला विचारून उमेदवार टाकायचे का आपल्या आरक्षणाला जे विरोध करते ते पाडायचे, मग ते मराठा समाजाचे असतील किंवा इतर कोणत्याही समाजाचे असतील. जर आमच्या आरक्षणाला तुम्ही सपोर्ट केला तर आमचा समाज तुम्हाला सपोर्ट करणार, आमच्या आरक्षणाला तुम्ही विरोध केला तर तुम्हाला आम्ही पाडू. मग छत्रपती घराण्यातले मराठा समाजाचे काय असणार? म्हणून 13 तारखेपर्यंत जर नाही डिसिजन घेतला शासनाने, आणि तुमच्या माध्यमातून सांगू शकतो की शासनाची इच्छा नाही आहे, शासन फक्त वेळ मारून येते. आमच्यावर किती वेळ आहे अशी, आमचा समाज कष्टकरी शेतामध्ये काम करून रोज रोज कमवून इथं येतो, इथं यायचं म्हणजे कामधंदा बुडून येतो, अतोनात नुकसान होतं. महिला आमच्या, तरुण मुलं आमच्या रस्त्यावर आहेत. शासन फक्त काय करतं, वेळ मारून येतं आणि आमच्याकडे बघायला लागले, त्यांना वाटतं मॅनेज होईल. परंतु आता 13 तारखेच्या नंतर जर नाही आला तर यानंतरचा मुख्यमंत्री जो जरांगे पाटील म्हणतील तोच मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचा होईल. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत ओबीसी मधूनच आरक्षण मराठा समाजाला, ते आरक्षण आम्हाला नंतर जरांगे पाटलाच्या माध्यमातून आम्ही घेऊ.
मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
त्याच्यामुळे आम्ही आता ठाम जरांगे पाटलाच्या मागं आहेत. आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, या गोष्टीवर कुठलीही तडजोड सर्वसामान्य मराठा समाज करणार नाही. जो जरांगे पाटलाचा आदेश आहे तोच आमचा आदेश आहे. शासनाने शहाणं व्हावा. 13 जुलैच्या नंतर शासनाने कुठलीही कमिटी, पळापळी, हैदराबाद गॅजेट हे न बघता GR काढावा, निर्णय घ्यावा. तो निर्णय घेऊन सर्वसामान्य मराठ्याला ओबीसी मध्ये आरक्षण द्यावा, तरच ह्या पुढाऱ्याला येत्या काळात जनतेमध्ये गावागावामध्ये फिरायला चान्स आहे. अन्यथा ह्या पुढाऱ्याला गावामध्ये फिरण्याचा कुठलाही चान्स नाही आणि या पुढाऱ्यामध्ये हिंमतही राहणार नाही की इथून टेका कुठल्याही गावामध्ये फिरण्याची. फक्त आणि फक्त जरांगे पाटलाचा आदेशच या महाराष्ट्रामध्ये चालणार आहे इथून पुढे, हे आपल्या माध्यमातून शासनाला सांगू शकतो. धन्यवाद.
सर, एक प्रश्न आहे भोसले सरांना घ्या.